नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आज होते आहे. विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी दोन टप्प्यात मतदान घेण्यात आलं. सध्याच्या कलानुसार एकशे एकोणनव्वद जागांवर एनडीए आघाडीवर आहे, तर पन्नास जागांवर महागठबंधन पुढे आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. हा दिवस बालदिन म्हणूनही साजरा करण्यात येत असून यानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. साहित्य अकादमीचे बालसाहित्यासाठीचे पुरस्कार आज नवी दिल्लीत प्रदान केले जाणार आहे. पन्नास हजार रुपये आणि ताम्रपट असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हिंदी भाषेसाठी सुशील शुक्ला यांच्या एक बटे बारा या पुरस्काराला या पुस्तकाला तर मराठी भाषेसाठीचा पुरस्कार सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या कविता संग्रहाला जाहीर झालाय. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा पुरस्कार आज ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना प्रदान करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सुतार यांना नोएडा इथं त्यांच्या निवासस्थानी प्रदान करण्यात येणार आहे. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नवी दिल्ली इथं होणाऱ्या सर्व भाषा कवी संमेलनासाठी मराठी भाषेतून नामवंत कवी दासू वैद्य यांची निवड झाली आहे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असलेले सर्व भाषा कवी संमेलन दरवर्षी आकाशवाणीकडून आयोजित करण्यात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख असलेले दासू वैद्य यांचे तुर्तास, तत्पूर्वी आणि तथापि हे कविता संग्रह प्रसिद्ध आहे. जागतिक कसोटी क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत आजपासून भारत आणि दक्षिण आफ्रिका सामना होणार आहे. कोलकाता इथं सकाळी साडेनऊ वाजता सामन्याला सुरुवात झाली आहे. डब्ल्यूटीसी गुणतालिकेत भारतीय संघ तिसऱ्या स्थानावर आहे. दुखापतीतून सावरलेला ऋषभ पंत या सामन्यात खेळणार आहे. ढाका इथं झालेल्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं काल दोन सुवर्ण आणि एका रौप्य पदकाची कमाई केली. महिलांच्या कंपाऊंड सांघिक प्रकारात ज्योती सुरेखा वेन्नम, प्रीतिका प्रदीप आणि दीपशिखा यांच्या संघानं कोरिया संघाचा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे जागर भक्तीचा मालिकेअंतर्गत सोळा नोव्हेंबर रविवारी सकाळी सात वाजता महापरित्राण पाठ आयोजित करण्यात आलाय. करुणा, शांती आणि समतेचा बुद्ध संदेश समाजापर्यंत पोहोचवणारा हा कार्यक्रम शंभरहून अधिक या ठिकाणी बौद्ध भिक्षूंची उपस्थिती असणार आहे. राज्यात काल जळगाव इथं सर्वात कमी नऊ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. नागपुरात आज सकाळी बारा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.